गणेश मित्र मंडळाचे अध्यक्ष, आपण स्टेजवरती यायचं आहे. संदीप कुकटेकर, ओम गणेश मित्र मंडळाचे अध्यक्ष आहे, स्टेजवरती या. ज्ञानेश्वर गिरी सर, आपलं स्वागत कसं झालं? कड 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 कड. शबास. अनेक विद्यार्थी घडवले, अनेक खेळाडू घडवले. राष्ट्र स्तरावरती ज्ञानेश्वर गिरी सरांनी घडवले. असे ज्ञानेश्वर गिरी सर जनता राजा अकॅडमीचे मालक आहेत ते. जनता राजा अकॅडमी, ज्ञानेश्वर गिरी सर प्राध्यापक आहे. शबास. अरे, पाहुणे मंडळी येतात इथं.
श्री विठ्ठल भुसारे सर, शिक्षण अधिकारी यांचा सन्मान. संतोष भैया मोरे यांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान होतो. रामेश्वर फटिंग यांचा सन्मान.
शबास, शबास, वाजव, वाजव, वाजव. मामा.
झालेले आहेत.
ए दशरथ,
त्यांचं स्वागत आहे.
हा, थांबा.
खाली बसतोय.
थांबा जरा, आता मैदानाला शिस्त लावू दे येतात थोडे.
विठ्ठल दातार यांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान संपन्न होईल.
दंड वाजवा लागले पलीकड पैलवान. चार कुस्त्या, चार पंचाला. खाली बसा आणि ह्या साईडचे बाजूला सरका सगळे.
माने सर, तरडे सर आणि भोसले सर यांना घेऊन आखाड्यात हलगी बहादर येतील. हलगेवाले उठा.
थांबा जरा. खाली गेलंच काय?
पाहुणे येत आहेत, तरडे सर, माने सर आणि भोसले सर.
त्यांचा खाली उतरा बाकीचे. इथले खाली उतरा, स्टेजवरचे खाली उतरा. स्टेजवरचे फक्त हलगेवाले थांबू द्या, बाकीचे खाली उतरा. खाली उतरा सगळे.
एकनाथजी पाडकर, मारुती मामांचे भाचे आलेले आहेत, त्यांचं स्वागत आहे
झाली कुस्ती, कुस्ती झाली आहे.
खाली या,
आणि त्यांचा सन्मान ही संपन्न होतोय.
खाली या, खाली. हलगेवाले पाठीमाग सरका, म्हणजे पाठीमाग कोण बसत नाही तुमच्या. सरका विठ्ठलरावचे अण्णा, सरका मागा अजून. हा, हलगेवाले या, सरका मागा हलगेवाले अजून. पुढं कोणी बसू नका, मागा जागा शिल्लक ठेवू नका.
खेळा नाही का पहिला?
हलगे बातार, तुमच्या पाठीमागं कोण बसणार नाहीत. सरका मागे मागा आता.
शेख मुबारक परभणी.
शेख मुबारक परभणी हातवर कर.
शंकर परभणी.
शंकर परभणी हातवर कर. कुस्तीला प्रारंभ करायचा आहे. चालू करा कुस्ती.
एकनाथ दादा
शिस्त निर्माण करायची आहे.
मारुती मामाचे भाचे.
हा, येऊ द्या. बादशाह आलेले आहेत, त्यांचं स्वागत झालंय. थोडं थांबा. बादशाह आलेले आहेत, स्वागत आहे. पाठीमागा बाकीच्या सरका, पण सरका पाठीमागा.
एकनाथ पारटकर पैलवान, मारोतराव बनसोडे बाबा यांचे भाचे उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत झालंय. तुम्ही स्टेजवरती येऊन बसा, बाकीचे पाठीमागासारखा मध्ये कुणी येऊ नका. ज्यांच्या कुस्त्या जोडल्यात 1000 रुपये इनामाच्या, ते पैलवान कपडे काढून या. चिठ्ठी असल्याशिवाय कुस्ती लागत नाही. चार पंच, किती कुस्त्या लागल्या तुमच्या? एक मिनिट, की कुस्ती लावू नका, थोडं थांबा, थोडं थांबा. चार कुस्त्याने चार पंच, त्यांना खाली बसल्या. पलीकडे साईडला, पलीकडे साईडला खाली बसा, बसा खाली. हा, चार कुस्त्या चार पाच, शिस्त लावा मैदानला.
ए दशरथ, मधी वळ.
मैदानला शिस्त लागली पाहिजे.
विठ्ठल भुसारे सर यांचा सन्मान संतोष भाऊ मोरे यांच्या शुभास्ते होईल. सरांना विनंती आहे, सरांनी सन्मानाचा स्वीकार करावा. संतोषजी मोरे सर पैलवान यांच्या शुभास्ते भुसारे सरांचा सन्मान संपन्न होतोय.
सगळे खाली बसून घ्या.
दादाराव खुळे साहेब यांच्या शुभास्ते भुसारे सर.
जिल्हा परिषदचे अधीक्षक प्रसाद भरोसे सर, हलगे बाजारला 100 रुपयाचं बक्षीस. हलगेवाले बक्षीस घेऊन जावा.
दासराव खुळे, संतोष भाऊंचे काका यांच्या शुभ हस्ते भुसारे सरांचा सन्मान संपन्न होतोय.
त्यांना द्या, या इकडं. सगळे बसा खाली, सगळे खाली बसा, शिस्त लागू द्या.
चल, कुस्ती कर दशरथ.
किशोर भैया यांचा सन्मान ऋषिकेश डोंगरे यांच्या शुभहस्ते संपन्न होतोय.
उचल.
या कुस्ती मैदानाकरता चांदू चव्हाण, गणेश शिंदे यांचं आगमन झालं. त्र्यंबक चव्हाण, नामदेव मगर.
रामदेव भैया ओझा यांचा सत्कार बिट्टू दातार यांच्या शुभहस्ते संपन्न होतोय.
वैभव.
संदीप भोसले यांचे आगमन झालेलं आहे.
वैभव पैलवान फुलकळा.
यशोदीप अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष.
शिवाजी आसेगाव.
वैभव फुलकळस, शिवाजी आसेगाव.
हे पहा थोडा.
गणेश मुळे यांचा सत्कार दिलीप धरणे यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय.